राम राम मंडळी, जय शिवराय. तर आज आलो आपण शिरसाळा. असं नाही असं नाही, आपण सुरुवातपासून बघू. सकाळ सकाळला काढली आपली गाडी आणि निघालो शिरसाळ्यासाठी. तर तळणीपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर शिरसाळा मारुती आहे. तर चला भेटू मंदिरात गेल्यावर. तर मंडळी पोहोचलो आपण आता शिरसाळा मारुतीला. तर गाडी इथं पार्किंगला लावली. आता चला जाऊ आता मंदिरात. ही सुरुवातीला मंदिराचं मोठं गेट आहे इथं. त्या गेटजवळच चपला बूट काढण्यासाठी सुविधा आहे. ते चपला बूट काढून आपण चाललो आहे आतमध्ये. आतमध्ये बघू शकता किती भव्य असं मंदिर आहे.
चल चल.
आता इथं पाय आणि हात धुण्याची व्यवस्था आहे. आपले हातपाय धुवून घेऊ आणि जाऊ मंदिराकडे.
तर पाय धुवून झाले आपले. तर आता जाऊ आपल्या मंदिराकडे. तर बघू शकता किती मोठं असं मंदिर आहे. इथं आणखी आजूबाजूला मन मंदिर आहेत छोटे छोटे, ते पण बघू नंतर. आधी सुरुवातीला मारुतीरायाचे दर्शन करून घेऊ.
मंदिरात जाण्याआधी इथं बाहेर दोन मूर्ती आहेत, आधी त्यांचे दर्शन घेऊ आणि मग आतमध्ये घेऊ. इथले दर्शन होऊन आता आपण मंदिरात दर आतमध्ये जाऊ. आतमध्ये इथं हनुमान चालिसेचे पाठ करत आहेत. जय श्रीराम. लाईनमध्ये लागू आता आपण. या साईडनं पण मंदिर आहेत, तर आधी दर्शन करून घेऊ. आणि आता आरती आरती होत आहे, तर आधी आरती करून घेऊ, नंतर त्या साईडनं बाहेर निघून मग बाकीचे दर्शन करू. इथं शिरसाळ्याला गुढी लावण्याची परंपरा आहे. तर इथं गुढी लावल्यानंतर आपल्याला जी मनोकामना आहे ती मागायची. उजव्या बाजूनं जर पडली तर आपली मनोकामना पूर्ण होते आणि डाव्या बाजूनं जर पडली तर त्या गोष्टीला नकार असा असतो. काय? तर दर्शन घेऊन झाले आपले. तर आता आपण निघू बाहेर. या साईडने बाहेर आल्यानंतर तिथं झाडाजवळ आणखी एक मंदिर आहे महादेवाचे. आतमध्ये भू गाभाऱ्यात तिथं जाऊ, ते दर्शन करू. बघू शकता किती भव्य असं मंदिर आहे.
बघू शकता घंट्यांचा आवाज येत आहे. घंटांमुळे वातावरणामध्ये पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होते, त्याच्यामुळे वातावरण एकदम प्रफुल्लित राहते. नमः पार्वतीपतये हर हर महादेव. आता मागच्या बाजूच्या मंदिरांचे दर्शन झालेले आहे. आता आपण जाऊ समोरच्या बाजूने. या बाजूने सर्व मंदिर आहे, ते घेतलं आपण दर्शन. इथं मोठं असं वडाचं झाड आहे, बघू शकता खूप वर्षापूर्वीचं असेल. इथं लहान मुलं मस्त खेळत आहे वडाच्या झाडावरती. इथे एक महादेवाचं मंदिर आहे, इथल्या पण महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन करून घेऊ. तर आता महादेवाच्या मंदिराचे दर्शन करून झालेले आहे. तर आता या साईडनं असलेले गणेश मंदिर, श्रीराम मंदिर आणि शनी मंदिर यांचे दर्शन करू. तर प्रथम इथं गणेश मंदिर आहे, श्री गणेशांचे दर्शन घेऊ.
श्री गणेश श्री गणेशांचे दर्शन झालेले आहे. तर आता आपण जाऊ श्रीराम मंदिरामध्ये. बघू शकता इथं श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता आणि हनुमानजी. तर आता आपण जाऊ शनी मंदिराकडे. बाजूला शनी मंदिर आहे. तर शनी मंदिरामध्ये महिलांना प्रवेश नाही आहे, इथं फक्त पुरुषच दर्शन घेऊ शकतात.
नीलांजनं समभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्वरम्.
शनी मंदिराकडून आलेलो आहे बाहेर. इथं पण आणखी एक महादेवाचं मंदिर आहे, तिसरे महादेव मंदिर.
तर इथून दर्शन घेतलेलं आता आता आपण जाऊ बाहेर. दर्शन घेऊन आपण महादेव मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. इथं ह्या लाईन दिसतात, तिथं सर्व पॅक असतात शनिवारला. शनिवारला खूप गर्दी होते इथं. तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता. तर श्री शिरसाळा मारुती हे जागृत देवस्थान आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, explorer_dhananjay_naphade, आणि लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.